माजलगाव येथे वंचितमध्ये असंख्य ओबीसी बांधवांचा जाहीर प्रवेश. आरक्षण बचाव यात्रा प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथून सुरू झाली. आरक्षण बचाव यात्रेच्या सातव्या दिवशी बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात आगमन झाले असता माजलगाव व धारूर तालुक्यातील नागरिकांनी ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून चोपन्न ओबीसी कार्यकर्ते व इतर अडुसष्ट कार्यकर्त्यांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला. त्यामध्ये एकूण एकशे बावीस कार्यकर्ते बीड जिल्हा पूर्व व पश्चिमच्या प्रमुख जिल्हा पदाधिकारी यांच्या उपस्थितीत प्रवेश घेतला. पक्षप्रवेशाचे नियोजन सनी गायसमुद्रे व मित्रपरिवार यांनी केले. याप्रसंगी बीड जिल्हा उपाध्यक्ष पश्चिमचे भारत तांगडे, पूर्व विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन उजगरे, जिल्हा संघटक प्राध्यापक बळीराम सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश बचुटे, अण्णासाहेब मस्के, जिल्हा सहसचिव पुरुषोत्तम वीर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बालाजी जगतकर, तालुका संघटक लक्ष्मण जाधव यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घेण्यात आला. आगामी काळात वंचित बहुजन आघाडी अधिक मजबूत करण्यासाठी संघटनात्मक बांधणीवर भर दिला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा पक्षप्रवेश सोहळा महत्त्वाचा ठरला. या कार्यक्रमाला जिल्हा, तालुका, शहर व गाव पातळीवरील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना मान सन्मानाने सन्मान देणारी पार्टी आहे. तेव्हा आज जो घडला प्रकार, आम्ही काल त्या दिवशी शनिवारी होतो, मला वाटतं परवा दिवशी परवा दिवशीच्या कार्यक्रमात आम्ही लेकरूपासून सोबत होतो साहेबांच्या. आम्ही तसंच मांजर सोडायला गेलो. मित्रांनो, मला सांगायचं एवढं सुद्धा नाही की बाबा ओबीसी समाज आता सध्या ज्या पद्धतीने दबल्यासारखं वाटत होतं, ती कोंडी कोंडी कुठेतरी साहेबांनी तोडायचा प्रयत्न केला आणि त्यातून ओबीसी समाज आता पूर्णपणे समोर येऊन आता लढण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं की जास्त मी नाही बोलणार, परंतु साहेबांनी भरपूर गोष्टी साहेबांनी हे सांगितलं तुम्हाला सविस्तर. मला एवढंच सांगायचं की त्या दिवशी ज्या कार्यक्रमात झाला ह्याच्यामध्ये आपल्या मन्मथ स्वामीच्या मंदिरामध्ये, कबीरदास मंदिरामध्ये, तर साहेब तिथं आल्यानंतर जो समाजाने जो उत्साह दाखवला तो निश्चितच स्तुत्य उपक्रम होता.
मन्मथ मन्मथ सर.
त्यामुळे तिथून सुरुवात झाली बीड जिल्ह्यातली खरी की बाबा आपण वंचित आघाडीच्या लोकांना जा सोबत घ्यायला पाहिजे, त्यांच्यासोबत जायला पाहिजे, असा एक तिथून विचार प्रवाह बाहेर आला आणि त्यातून आता परिवर्तनाची लाट सुरू झाली. मला एवढंच सांगायचं की तुम्ही धारूरचे सर्व नागरिक असल्यामुळे तुम्ही येणाऱ्या सात तारखेला ओबीसी मंडल आयोगाचा जो दिन आहे, आपले माजी पंतप्रधान व्ही पी सिंग साहेबांनी जो त्या दिवशी मंडल आयोग लागू केला, त्या त्या तारखेला न विसरता साहेबांनी जे सांगितलं इथं ठिकाणी तेच तुम्हाला मी सांगते की आता तुमच्याशी संपर्क साधला का नाही माहित नाही आम्हाला, परंतु सात तारखेला तुम्ही औरंगाबादला निश्चितच येतात, तुमच्याकडून एक अपेक्षा व्यक्त करतो मी, कारण तो मंडळ आयोग दिन आहे त्या दिवशीचा, त्याच्यामुळे तुम्ही येताना ही अपेक्षा व्यक्त करतो. बाकी राहिला विश्वास, बाकीच्या सर्व आपल्या कार्यकर्त्याबद्दलचा विश्वास, तो मी बीड जिल्हा सहसचिव या नात्याने मी बीड शहरातला, बीड जिल्ह्यातल्या काही त्या S P P S collector ऑफिसचं कसलंही काम असू द्या अडचणीचं, ते आम्हाला कधी केव्हा उचले साहेब, तांगडे साहेब यांच्या माध्यमातून किंवा सोनवणे साहेब यांच्या माध्यमातून किंवा या साहेबांच्या तुम्ही कधी सांगा, अर्ध्या रात्रीत आम्ही त्या कामाला तुमच्या सोबत येतो, तुमचं काम करायचा प्रयत्न करतो, काम करून देतो. बाकी राहिला प्रश्न आपल्या गावातील कार्यकर्त्याचा किंवा आपल्या गावातल्या कामाचा, तो आपण निष्ठेने काम करतात एवढी अपेक्षा व्यक्त करतो. विधानसभेला आपल्याला चित्र टोटली पलटून टाकायचं, लोकसभेला जे झालं ते होऊ द्यायचं नाही, त्यामुळं तेवढी खबरदारी घ्या आणि आपल्याला जेवढे माणसं जोडता येतील तेवढा प्रयत्न करा. आपण आपलं काम, साहेबाची भूमिका, साहेबाचं व्यक्तिमत्व आणि आपण जे येणाऱ्या काळात फ्युचर घडणार आहे सर्वसामान्य युवा कार्यकर्त्याचं, त्याच्या संदर्भात त्यांना सविस्तरपणे मांडणी करा. त्यानंतर उरलेले कार्यकर्ते आपण जोडा आणि आपला जास्तीत जास्त संपर्क दांडगा वाढवा, त्यातून आपला पक्ष वाढ आणि आपली सहानुभूती लोकांपर्यंत गेली पाहिजे हे शिका. एवढं बोलतो मी, थांबतो. पुन्हा एक बार सर्वांचे आभार मानतो आणि तुमच्या भावी वंचित आघाडीमध्ये प्रवेश केल्याबद्दल तुम्हाला हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
कार्यकर्ता कामाला लागत नाही. जर तुम्हाला खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकरांचं काम करायचं असेल, अतिशय पोटतिडकीनं सांगतोय, जर तुम्हाला बाळासाहेब आंबेडकरांचं काम करायचं असेल, बाळासाहेब आंबेडकरांच्या या लढाईमध्ये एक साक्षीदार म्हणून तुम्हाला भाग नोंदवायचा असेल तर तुम्हाला तन मन धन या सर्व परिणाम काम करावाच लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचे जे ध्येय धोरण आहे ती ध्येय धर्म तुम्हाला अंमलात आणावे लागतील. नसता मला बोलवलं नाही काय तर म्हणा मी बाळासाहेब आंबेडकरांचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, पण मला कार्यक्रमाचा निरोप नाही. तुम्हाला कार्यक्रम माहिती आहे, कार्यक्रमाचा निरोप नाही. तुम्ही कुठे आहेत? घरी. बाळासाहेब कुठे आहेत? माजलगाव शहरामध्ये. याला निष्ठा म्हणत नाही. बाबासाहेब आंबेडकरावर लोक इतकं प्रेम करायचे की बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेस रायगडावर आले त्यावेळेस त्या लोकांना फक्त एवढीच माहिती कळाली की बाबासाहेब आंबेडकरावर काही लोक, अज्ञात लोक, काही मनुवादी लोक, काही हिंदुत्ववादी लोक बाबासाहेब आंबेडकरावर हल्ला करणार आहे. बाबासाहेब आंबेडकरावर हल्ला करणार आहे तितकंच कळालं. त्यावेळेस काय वायरलेस नव्हता, टेलिफोन नव्हता, व्हॉट्सअप नव्हतं, फेसबुक नव्हतं, सोशल मीडिया नव्हती, परंतु ही बातमी वाऱ्यासारखी वनवा पेटल्यासारखी पसरत गेली. गावागावातल्या लोकांना कळालं की बाळासाहेब आंबेडकर श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांवर हल्ला होणार आहे आणि हल्ला होणार आहे.
परंतु आपले शंभर ओबीसी आमदार आलेले नाही. त्याला लागून तर आपल्या दुसरी इथूनच घेतली. परंतु कसं संसदेमध्ये किंवा विधानभवनामध्ये आपल्या हक्काचा प्रश्न कोणी मांडणार असेल तर आपल्याला ते प्रश्न सोडवता येईल. वास्तविक पाहता ओबीसी या लढ्यामध्ये ज्या पद्धतीने रस्त्यावर उतरलेला आहे, तोही लढा जसा येशूशी करायला होता तसा मतदानामध्येही या ओबीसीनी, म्हणजे बाकीचे मागासवर्गीय एस सी एस टी तर आहेतच आहेत, पण ओबीसीनी हा जो लढा आहे ज्या पद्धतीने मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेला आहे तो मतदानातूनही दाखवला, जेणेकरून येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला आपल्या वतीची लोक किती निवडून आणता येतील आणि एवढ्या मोठ्या संख्येने.